सर, जामनेर येथे, जामनेर तालुका येथे काय घटना घडली आहे?
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काही मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादानंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचलं आणि नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्याचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनामध्ये पोलिसांनी आमचा FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत 8 लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं 4 टीम आम्ही LCB सहित म्हणजे इतर बाकी पोलिसांची 4 टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार करतात.
सर, सदर मारहाण
सर,
प्रेमाचा प्रेम प्रकरणाचा संशय सांगितला जातो सर, नेमकं कारण काय सर मारहाणीचं?
नेमकी
ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतायत. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया.
सर, असं पाहिजे की सध्या परिस्थिती सगळी नियंत्रणात आहे, कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करतो.
सर, सध्याची स्थिती?
हा, सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहे. म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत. कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूज कोणा केलं त्याचं आमचं सर्वकडे CCTV आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपलं कारवाईचा बली पडू शकते. तीच म्हणजे कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करतो.
सर, जामनेर शहरामध्ये जेवढे 10 ते 12 कॅफे, त्या कॅफेंमध्ये बराच अवैध प्रकार सुरू आहेत, अशा अनेक तक्रारी येतात, पण कारवाई होत नाही. तर त्या कॅफेंवर काही कारवाई होईल का आता?
त्या विषयावर मला माहिती नाही, मी आत्ताच आलेलो आहे. मी सर्व माहिती घेतो, जर तसे काय असेल तर कारवाई करण्यात येईल.
सर, अमानुष.